विधानसभेच्या निवडणुका अवघ्या दोन तीन दिवसावर आल्या, पण या सगळ्यात तुम्ही जर बघितलं की लोकांमध्ये कुठल्या पक्षाच्या वतीनं लोकांचा कल आहे आणि कुठली आघाडी म्हणजे महाविकास आघाडी येईल की महायुती येईल याच्याबद्दल देखील जे चित्र आहे ते थोडंसं स्पष्ट होताना दिसतंय. पण या सगळ्यात महायुतीच्या बाजूनं लोकांचा कल किंवा जी माध्यमं आहेत त्यांच्यावर तुम्ही जे बघताय तो लोकांचा एकंदरीत जो कल आहे तो महाविकास आघाडीकडे आहे आणि महायुतीच्या महायुतीतले जे काही घटक पक्ष आहेत त्यांच्या अस्तित्वावर, त्यांना मिळणाऱ्या मतांवर, त्यांच्या निवडून येणाऱ्या जागांवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. बट या सगळ्यात तुम्ही जर बघितलं महायुतीतला एक असा पक्ष आहे तो म्हणजे ज्याच्याबद्दल अंदाज बांधणं किंवा ज्याच्याबद्दल कुठलंही मत व्यक्त करताना जे विश्लेषक आहे किंवा जे जाणकार मंडळी आहे ते बोलताना जरा जपून आहे किंवा जरा दचकून आहे. तो यासाठी की त्या पक्षाचं जे असलेलं ग्राउंड लेवलला असलेली त्यांची फिल्डिंग, उमेदवारांची त्यांनी केलेली निवड आणि त्या त्या भागांमध्ये त्या त्या उमेदवाराचा असलेला एक होल्ड. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. महायुतीतला तो पक्ष आहे तो म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. अजित पवार यांच्या जागांना फटका बसू शकतो, त्याचबरोबर भाजपच्या देखील जागांना फटका बसू शकतो. पण एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला फटका बसेल की त्यांच्या जागा अपेक्षेपेक्षा जास्त निवडून येतील याचा अंदाज कुणीच बांधू शकत नाही. तो यासाठी की एकनाथ शिंदे यांनी जे उमेदवार निवडले त्या उमेदवारांचा त्या त्या भागात असलेला त्यांचा होल्ड आणि त्या उमेदवारांसाठी त्यांनी उभी केलेली फिल्डिंग, ती आर्थिक गणितं असो किंवा कुठल्याही बाबतीत. पण एकनाथ शिंदे यांच्या उमेदवारांबद्दल अंदाज बांधता येत नाही. तो यासाठी की एकनाथ शिंदे यांचं त्यांचे जे उमेदवार आहेत त्यांच्याशी असलेलं एक कनेक्ट आणि प्रत्येक उमेदवाराच्या मतदारसंघात त्याचा किती होल्ड आहे याचं असलेलं एकनाथ शिंदे यांनी केलेलं ॲनालिसिस आणि या सगळ्या गोष्टींमुळे एकनाथ शिंदेंचे जे उमेदवार आहेत ते निवडून येतील की त्यांना फटका बसेल हे निवडणुकीनंतरच काय ते क्लिअर होईल. बट त्याचा अंदाज आत्ता कोणी बांधू शकत नाही. तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला यश मिळतं की एकनाथ शिंदे यांच्या अपेक्षेपेक्षा कमी सीटं निवडून येतात हे आपल्याला निवडणुकीनंतरच कळेल. धन्यवाद.